नमस्कार. मराठी भाषा दिनानिमित्त विविध विद्यार्थी गुणदर्शन कार्यक्रम सन दोन हजार चोवीस पंचवीस. नमस्कार. श्रीदेवी पावणादेवी कृपा शिक्षण विकास मंडळ बापर्डे जुवेश्वर संचलित यशवंतराव राणे माध्यमिक विद्यालय बापर्डे या प्रशालेमध्ये सर्वांचे सहर्ष हार्दिक स्वागत आहे. गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मराठी भाषा दिनानिमित्त प्रशालेमध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम सकाळच्या सत्रात सकाळी ठीक दहा वाजता इयत्ता दहावीच्या वर्गामध्ये या दिनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक सन्माननीय श्री गुरव सर हे अध्यक्ष होते, तर प्रशालेचे माजी मुख्याध्यापक सन्माननीय श्री राणे सर व माजी सहाय्यक शिक्षक सन्माननीय श्री देसाई सर हे प्रमुख अतिथी म्हणून लाभले. त्याचप्रमाणे प्रशालेतील सर्व सहाय्यक शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. सर्वप्रथम या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मराठी विषय शिक्षिका व ग्रंथालय विभाग प्रमुख सन्माननीय श्री केळकर मॅडम यांनी केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस प्रशालेचे मुख्याध्यापक, सहकारी शिक्षक व कर्मचारी यांनी पुष्पगुच्छ देऊन प्रमुख अतिथींना सन्मानित केले. त्यानंतर इयत्ता सहावी ते नववीच्या काही विद्यार्थिनींनी सहाय्यक वि वा शिरवाडकर अर्थात कवी कुसुमाग्रज यांच्या कार्याचा आढावा आपल्या मनोगतातून मांडला. विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त करून झाल्यानंतर प्रशालेचे सहाय्यक शिक्षक श्री तांबे सर यांनी आपल्या मनोगतातून मराठी भाषेची श्रीमंती वेगवेगळ्या प्रकारे समजावून सांगितली. त्यानंतर मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप दीपप्रज्वलन करून कवी कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर विद्यार्थी यांचे विविध गुणदर्शन कार्यक्रम. मराठी राजभाषा दिनाच्या निमित्ताने प्रशालेच्या सभागृहामध्ये दुपारी ठीक अडीच वाजता विद्यार्थ्यांच्या विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यासाठी पुढील मान्यवर उपस्थित होते. माननीय श्री बाबूराव राणे सर अध्यक्ष, माननीय श्री सरपंच संजय लाड सरपंच व बापर्डे व संस्थेचे उपाध्यक्ष, माननीय श्री संदीप नाईक धुरे सचिव, माननीय श्री अजित राणे सर सहसचिव, माननीय सौ कांचन येझरकर सदस्या, माननीय श्री संतोष नाईक धुरे उपाध्यक्ष, तसेच शिक्षक व पालक संघ, माननीय श्रीमती मेस्त्री मॅडम माजी सहाय्यक शिक्षिका, माननीय श्रीमती रजपूत मॅडम माजी सहाय्यक शिक्षिका, माननीय श्रीमती समृद्ध तेली मॅडम माजी सहाय्यक शिक्षिका. प्रशालेच्या सभागृहामध्ये सर्वप्रथम प्रशालेचे सहाय्यक शिक्षक तथा सांस्कृतिक विभाग प्रमुख श्री तांबे सर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आपल्या हाती घेतले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस सर्वांचे शब्दसुमनांनी स्वागत केले. यामध्ये सर्व संस्था पदाधिकारी, शिक्षक, पालक व माता पालक संघाचे अध्यक्ष व सदस्य, माजी सहाय्यक शिक्षिका, उपस्थित पालकवर्ग, प्रशालेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व आजी माजी विद्यार्थी विद्यार्थिनी, सर्व उपस्थित ग्रामस्थांचे सहर्ष स्वागत करण्यात आले व त्यानंतर मान्यवरांचे पुष्पगुच्छाने सहर्ष स्वागत करण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमासाठी साऊंड सिस्टीम व लायटिंगची व्यवस्था पाहणारे श्री अजिंक्य तिर्लोटकर यांचेही विशेष स्वागत व कौतुक करण्यात आले. त्यानंतर बापर्डे गावची ग्रामदेवता श्री देवी पावनादेवी, विद्येचा दाता श्री गणपती यांना वंदन करून व संस्थेचे संस्था संस्थापकीय अध्यक्ष स्वर्गीय श्री अमृतराव तथा दादासाहेब राणे यांच्या पवित्र स्मृतींना वंदन करून व रंगदेवता मातेला विनम्र अभिवादन करून खऱ्या अर्थाने सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली.